रावण साम्राज्याच्या मीटिंगला का गेला असं म्हणून एकावर कोयत्याने वार करून जीवे मारण्याची धमकी दिल्याबद्दल चौघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
याबाबत हकीकत अशी, दिनांक 1 मार्च रोजी रात्री 8च्या सुमारास कुमठा नाका क्रीडा संकुल गेटसमोर दर्शन अच्युत भोसले व 29, राहणार भारतनगर, कुमठा नाका, सोलापूर आणि त्यांचा भाऊ रोहित हे आपला चहाचा गाडा बंद करून घरी येत असताना त्यांच्या घराजवळ राहणारे आप्पा कांबळे, शेखर सुरेकर, अभिषेक रोहिटे आणि एक अज्ञात इसम राहणार तक्षशीलनगर, कुमठा नाका, सोलापूर यांनी याला लई मस्ती आली आहे, पुण्यावरून इथं करून खायला आला आहे, आमच्या मंडळाची मीटिंग सोडून तू रावण साम्राज्याच्या मीटिंगला का गेलास असं म्हणून आप्पा कांबळे यानं त्याच्या हातातील कोयत्यानं दर्शन भोसले याच्या डाव्या हाताच्या कोपऱ्यावर आणि पाठीवर मारून जखमी केलं. आज तू वाचलास, उद्या तुला खलास करतो अशी दमदाटी केली. दर्शन भोसले यांचा भाऊ रोहित हा भांडण सोडवण्यासाठी मध्ये आला असता त्याला देखील शिवीगाळ दमदाटी केली म्हणून चौघांवर सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक बनकर हे करतायत.